देखिए सरकार एनडीए की है ये सरकार नरेंद्र मोदी जी की या बीजेपी की नहीं और ये जो है जो आपने नाम लिया अजित पवार इतना शिंदे ठीक है किसी के पास एक सीट है किसी के पास सात सीट है सीटें कैसे आई सबको मालूम है ये तो बीजेपी भी के गुलाम और आश्रित लोग हैं ये क्या करेंगे अगर स्वाभिमान वगैरह होता तो वो राज्य मंत्री पर ठुकरा देते अजीत पवार ने ठुकरा दिया जतेंद्र राम मांझी को भी एक ही एमपी है उनको कैबिनेट दिया है और महाराष्ट्र के ये लोगों को कुछ मिला नहीं है ये उनकी मजबूरी है या ये ये उनका मामला है उसका ऊपर हम बात नहीं करेंगे लेकिन आखिर एक कैबिनेट बना है अब कैबिनेट कितने दिन चलेगा वो देखना पड़ेगा जो हालात है जो जानकारी सामने आ रही है उसे तो लगता है पूरा मामला डामाडोल है नरेंद्र मोदी जी को तीसरी कसम देनी थी एक रिकॉर्ड एक विक्रम प्रस्तापित करना था वो कर लिया बस अब जितने दिन वो खींच सकते हो खींच ले गए लेकिन इस ताने खेश, में देश का नुकसान होने वाला ये तो व्यापारी लोग हैं, दस दिन शेयर मार्केट से खेलेंगे आ, उनका तो उद्देश्य है पैसा कमाना लूटना व्यापारी लोग ईस्ट इंडिया कंपनी गुजरात उनको देश से कोई मतलब नहीं है जब वे शपथ ले रहे थे कल तो जम्मू कश्मीर में आतंकवादी हमला हुआ दस लोग मारे गए 36 छत्तीस लोग घायल और अमित शाह जी गृह मंत्री चुनाव के दरमियान बोल रहे थे देखो हमारी वजह से हमने तीन सौ सत्तर लाया और जम्मू कश्मीर में इतनी शांतता है इतनी स्थिरता है क्या हुआ देखो भाई उसे पहले भी हुआ है आज भी हो रहा है आपको जम्मू कश्मीर की चिंता नहीं आपको मणिपुर की चिंता नहीं बेरोजगार महंगाई के बारे में आपके पास कोई योजना नहीं बस सरकार बनानी है शेयर मार्केट की तरफ शेयर मार्केट चलाना है स्टॉक एक्सचेंज चलाना है व्यापारियों को उद्योगपतियों को मदद करना है यही आपका एजेंडा है और कुछ नहीं और बंदर जो तो बंदरवाट जो आपके साथ आए हैं सपोर्ट के लिए उनको बांटना है जनता का पैसा है लूट सके तो लूटो यही चल रहा है बस और कुछ का नहीं तो तो काल तो नरेंद्र मोदी यानी शपथ दी मोदी सरकार नहीं क्या भाजपा सरकार नहीं आतापर्यंत मोदींचं सरकार मोदी तिसरी बार मोदी गॅरंटी मोदी है तो मुमकिन है सब कुछ मोदी का ते चित्र नव्हतं एक कॅबिनेट त्यांनी ओढून ताणून बनवलेलं आहे दोन टेकू महत्वाचे आहेत दोन बाबू नितीश बाबू चंद्रा बाबू या टेकूंचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्राचं म्हणाल तर महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलं पियुष गोयल मंत्री झाले ते स्टॉक एक्सचेंज वाल्यांचे मंत्री आहेत शेअर बाजारवाल्यांचे मंत्री आहेत व्यापाऱ्यांचे मंत्री आहेत हा बाकी आता अजित पवारांच्या वाट्याला तर भोपळा आहे आणि दुसरे जे आहेत नकली शिवसेना त्यांच्या तोंडावरती एक राज्यमंत्रीपद फेकलेलं आहे अर्थात आयुष्यभर जर कोणी गुलामीच करायचं ठरवलं असेल आणि या गुलामांना वापरून महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान हा पायदळी तुडवायचं ठरवलं असेल ईस्ट इंडिया कंपनी गुजरातने तर हे तुडून घ्यायला तयार राष्ट्रीय ते सतरा तुटून घेतो त्यांना काही मिळणार नाही मी सांगतो त्यांना मिळायचं असतं तर कालच मिळालं असतं जतींद्राम मांजीसारखे एकच खासदार असलेल्या पक्षांना कॅबिनेट पद दिलेलं आहे बरोबर आहे या न शिवसेनेचे तर सात खासदार आहेत असं म्हणतात ना किती तुम्ही सुद्धा ईव्हीएम सारखं सारखी जागा धापलीत का प्रश्न असा आहे की यांना त्यांच्या अवकात दाखव तुम्ही आमच्या आश्चर्यता तुम्ही आमच्या गुलामात नाही अजित पवारांच्या बाबतीत असं मला समजलं की त्यांनी सांगितलं की आम्ही प्रफुल्ल की दीडशे कोटीची प्रॉपर्टी दाऊदशी संबंधित होती ती परत केली अजून काय पाहिजे दीडशे करोड का प्रॉपर्टी क्लिअर किया ना प्रफुल्ल पटेल का ईडीने जो जप्त किया था दीडशे करोड का जो दाऊद के साथ निक्ष लगाया था तो आपको मंत्री क्यों चाहिए दीडशे करोड का दाऊद का प्रॉपर्टी आपटर्न कर आपके सब केसेस पीछे ले लिए इसलिए मंत्री पद नहीं मिला है और ये शिंदे गुट का भी यही हाल है कि पार आपके वापस जो निकला ते तेज बोल हे है कुठे त्यांना पाटीमबा दावास लागला तर तुरुंगात तो वापस जेल जाना पडेगा वापस प्रफुर पडेल की प्रॉपर्टी जत हो जाएगी ले काल हे सगळ होत असताना जम्मू काश्मीर मध्ये भयंकर असा अतिरेकी हल्ला झाला आतंकवादी हल्ला झाला श्रद्धाळूंच्या बसवर आणि दहा जणांचा बळी गेला त्याच्यावरती अजूनपर्यंत नरेंद्र मोदी असतील अमित शहा असतील हा यांच्याकडनं काही संवेदना व्यक्त झालं तर मला था दिसत नाही निवडणूक काळामध्ये अमित शहा वारंवार सांगत होते आम्ही जम्मू काश्मीरवरती नियंत्रण मिळवलं जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित केली अतिरेक्यांचा बिमोड केला पण काल अतिरेक्यांनी दाखवून दिलं की दुर्दैव आहे की आम्ही अजून आहोत आणि सरकार नाकाम ठरलेलं आहे आजही कश्मीरी पंडितांच्या घरवापशीबद्दल कोणी काहीच बोललेलं नाही जतीनराम माजी ह्यांनी श्रीरामाचा एवढा घोर अपमान वारंवार केलेला आहे आपल्याला बाईक नसलेलं सांगतो राम हे काल्पनिक पात्र होतं राम हे काल्पनिक पात्र होतं आणि रावण रामापेक्षा श्रेष्ठ होता, रामा होता। असं सांगणाऱ्या जतींद्रराव मांझी यांना मोदी सरकारमध्ये कॅबिनेट आपलं भाजप इंडिया सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रीपद दिलं यापेक्षा कलियुगातला हा नवा अवतार काय असू शकतो या नरेंद्र मोदींचा स्वतःला ते श्रीराम समजत होते विष्णू समजत होते भगवान समजत होते पण श्रीरामाचा घोर अपमान करणाऱ्या जतीनराव मांझी राम हे अस्तित्वातच नव्हते राम हे काल्पनिक पात्र आहे आणि रावण हा रामापेक्षा श्रेष्ठ आहे असं सांगणारा जतिंदराव मागी यांना आता याच्यावर भाजपने बोलावं यांना सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलेलं आहे याच्यावर रामभक्त भा... न याच्यावर आपलं मत व्यक्त केलं पाहिजे मोदींनी मत व्यक्त केलं पाहिजे कुठे उत्साह आहे लोकांवर शपथ घेतली लोकांमध्ये उत्साह कुठे आहे पाहिलं तर आपण लोकांनी थाळ्या बिळ्या काय वाजवलं का टाळ्या थाळ्या हा कुठे उत्साह लोकांमध्ये हे ओढून ताणून खेटून जबरदस्तीने आणलेलं सरकार आहे बरं का हे बैलाला रेडकू झालाय अशा पद्धतीचं सरकार आहे मी लोकांचा विश्वासच नाहीये या सरकारवरही कसं निर्माण झालं सरकार भाजपला बहुमत नाही मोदींचा मुखोटा फाटला इकडून तिकडून बहुमत गोळा करून तुम्ही सरकार बनवलेलं आहे आणि लोक म्हणतात वा वा तिसरी बार मोदी सरकार कोणसा मोदी सरकार भाईन हा आपल्या सुद्धा पहा की मोदींचा लोकशाहीवरती विश्वास नाही मोदींनी सातत्यानं त्यांच्या कारकिर्दीत लोकशाहीचा गळा घोटला मोदी प्रधानमंत्री असतानाच त्यांच्या दुसऱ्या टर्म मध्ये त्यांच्या डोळ्यासमोर एकशे पन्नास खासदारांचं निलंबन केलं संसदेतून अशा हुकुमशाही प्रवृत्तीच्या व्यक्तीच्या दिला इंडियाने का जावं मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे कॉन्स्टिट्युशनल पोस्ट आहे ते विरोधी पक्षनेते आहेत म्हणून ते गेले आणि हा सामुदायिक निर्णय कि खरगे साहेबांनी जावं आणि आम्ही त्या शपथविधीपासून दूर राहतो बहिष्कार कशा करता जायच्या ज्या शपथ घेतली लोकशाहीच्या माध्यमातून पण त्यांनी एकशे पन्नास खासदारांना ज्या पद्धतीने निलंबित केलं कत्तल केली लोकशाहीची अशा व्यक्तीच्या शपथविधीला आम्ही का जावं हा साधा प्रश्न आमच्या समोर होता तरी देशाचं प्रधानमंत्री पद आहे संविधानिक पदावर खरगे साहेब बसलेले आहेत मल्लिकार्जुन खरगे ते जाऊन आले भागवत कराड असतील नारायण राणे यांना देखील भागवत कराड यांना कॅनडाचा हाय कमिशनर म्हणून पाठवत आणि नारायण राणे यांना बहुतेक जोन्सबर्गला पाठवत आहेत हाय कमिशनर म्हणून कुठेतरी व्यवस्था करतील ना असं कसं काय प्रत्येकाच्या गाडी घोड्याची दाणा पाण्याची चारा पाण्याची व्यवस्था या सरकारला करावी लागेल अनेक करावे करा लगे लग व्यवस्था बहुआ था लोकसभा तो चुनाव ऐसी पहले कांग्रेस द्वारा भी अब कर्नाटक में कांग्रेस है ठीक है अगर कांग्रेस पार्टी की कर्नाटक के सरकार ने गारंटी दी है अगर ये कहा है कि हमारे केंद्र में सरकार आने के बाद हम फलाना फलाना करेंगे तो यह हमारी जिम्मेदारी हमारी सरकार जब केंद्र में आएगी तो ये सब गारंटी पूरी हो जाएगी